राम राम शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा जो प्लॉट दिसत आहे सोयाबीनचा, ही एक अर्ली व्हरायटी आहे आणि ह्यावर आपण उद्या किंवा परवा ही तिसरी फवारणी करणार आहोत. तर ह्या तिसऱ्या फवारणीत आपण कोणकोणती औषधं वापरणार आहोत आणि ते कशा कशासाठी याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहूयात. त्याआधी तुम्ही जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, ह्यात आपण सर्वात पहिलं एक कीटकनाशक घेणार आहोत, ते म्हणजे ॲम्प्लिगो. तर मित्रांनो, ॲम्प्लिगोत आपल्याला दोन घटक पाहायला मिळतात, लॅम्बडा सायथ्रोलिन चार पॉईंट सहा टक्के आणि क्लोरेंट्रानिलिप्रोल नऊ पॉईंट तीन टक्के इतकं. तर मित्रांनो, याच्यात हे दोन घटक असलेलं आपण मुद्दामून घेतलेलं आहे औषध. एक लॅम्बडा सायथ्रोलिन हे आपल्याला पांढरी माशी आणि इतर रसशोषक किडींपासून संरक्षण मिळावं यासाठी, कारण की आपल्याला कुठं कुठं आता जर सध्या पाहिलं तर येल्लो मोजॅकचा प्रादुर्भाव दिसतो काही झाडांवर. त्यासाठी आपण नुसतं अळीनाशक न घेता त्यात लॅम्बडा सायथ्रोलिन जे की पांढऱ्या माशी आणि इतर रसशोषक किडीवर चांगलं नियंत्रण देतं, त्यासाठी आपण या ॲम्प्लिगो या औषधाचा निवड केलं आहे. कारण की या पांढऱ्या माशीला थोडंफार प्रमाणात जरी आपण कंट्रोल केलं तरी जो काय आपल्या याच्यावर येल्लो मोझॅक दिसत आहे कुठं कुठं त्याला आपण रोखू शकतो. आणि दुसरा घटक जो आहे याच्यात तो म्हणजे क्लोरेंट्रानिलिप्रोल, जो की आपल्याला कोरायजनमध्ये पाहायला मिळतो. तर ह्यामुळं आपल्याला जे काही अळींचा प्रादुर्भाव आहे तो या क्लोरेंट्रानिलिप्रोलनं कंट्रोलमध्ये येईल. सध्याच्या कंडिशनमध्ये आपल्या ह्या प्लॉटमध्ये तर अळींचा जास्त प्रादुर्भाव नाही, त्यामुळे याच्यात हे जो काही हा क्लोरेंट्रानिलिप्रोल घटक नऊ टक्के जो आहे तो सफिशियंट आहे. जो काही प्रादुर्भाव आपला कमी प्रमाणात आहे तो याच्याने कंट्रोल होऊन जाईल. बाकी जर तुमच्याकडे जर येलो मोझॅक वगैरेची जर शिकायत नसेल तर तुम्ही डायरेक्ट कोरायजनसुद्धा घेऊ शकता, ज्याच्यात फक्त एकच घटक येतो, क्लोरेंट्रानिलिप्रोल. तर याच्यात आता आपण पाहूयात मित्रांनो, दुसरं औषध आपण कुठलं घेतले, तर त्यात आपण दुसरं औषध घेतलेलं आहे ते म्हणजे हेक्झाकोनॅझोल पाच पर्सेंट आणि व्हॅलिडामायसिन two point five percent S C हे दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक. हेक्झाकोनॅझोल आपल्याला rust, leaf spot, powdery mildew, anthracnose, brown spot, sigatoka ह्यासारख्या ज्या काही बुरशीजन्य रोग आहेत त्यापासून आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं कंट्रोल मिळवून देतं हेक्झाकोनॅझोल. हेक्झाकोनॅझोल हे एक ट्रायझोल ग्रुपमधलं बुरशीनाशक आहे. याच्या आणि याच्यात आपण दुसरा जो घटक आहे तो म्हणजे व्हॅलिडामायसिन. तर व्हॅलिडामायसिन हे आपण कशासाठी घेतलं तर व्हॅलिडामायसिन हे एक फंगिसायडल अँटीबायोटिक आहे, जे की आपल्याला कंट्रोल देतं आर ए बीवर, म्हणजेच Rhizoctonia aerial blight, root rot, damping off ह्या ज्या काही बुरशी आहेत यावरसुद्धा आपल्याला व्हॅलिडामायसिन चांगल्या पद्धतीनं कंट्रोल मिळवून देतं. तर गेल्या वर्षी आपण पाहिलं की रायझोक्टोनियाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आपल्याला दिसून आला सोयाबीनवर, त्यामुळं आपण हे असं ड्युअल कॉम्बिनेशन वापरण्याचा यावर्षी प्रयत्न केला. बघू त्याचे रिझल्ट नेमके कसे आहेत. तर याच्यात आपण तिसरा घटक जो घेणार आहोत तो म्हणजे मित्रांनो तो आहे झिरो झिरो पन्नास. तर मित्रांनो आता या ही एक अर्ली व्हरायटी आहे आणि सध्या शेंगा पण आपल्या सोयाबीनला लागलेल्या आहेत, त्यामुळं सो आपण झिरो झिरो पन्नासचा निवड केला आहे. आता झिरो झिरो पन्नासमध्ये आपल्याला पोटॅश हे पन्नास टक्के मिळतं. पोटॅशचं कार्य पाहायला गेलं तर पोटॅश एक चांगलं रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतं आपल्या पिकात, त्यासाठी आपण हे झिरो झिरो पन्नास वापरणार आहोत या फवारणीत. आणि दुसरा घटक आपल्याला झिरो झिरो पन्नासमध्ये मिळतो तो म्हणजे सल्फर सतरा पॉईंट पाच टक्के. सल्फर हे एक चांगलं स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. याचा वापर पण आपल्याला जी काही दुसरी कुठली बुरशी येणार असेल तर त्यावर चांगल्या पद्धतीनं कंट्रोल मिळू शकतं. मित्रांनो झिरो झिरो पन्नासचा तिसरा फायदा असा आहे की झिरो झिरो पन्नासमध्ये जे काही सतरा पॉईंट पाच टक्के सल्फर पाहायला मिळते, तर सल्फर हे एक ऑइल सीडमध्ये तेलाचं प्रमाण जे आहे ते वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे सल्फर. आणि दुसरं सांगायचं झालं तर त्यात आणखीन प्रोटीनचं प्रमाणसुद्धा सोयाबीनच्या ह्याच्यात वाढतं, त्यामुळं सोयाबीनच्या जो दाण्याचं जे वजन आहे ते पण आपल्याला चांगलं येतं. त्यामुळं आपण हे तीन औषधं या पद्धतीने घेतलीत. आता पाहायला गेलं तर तीन औषधं आहेत हे, पण याच्यात जवळपास आपल्याला सहा घटक मिळालेत, ज्याने की आपल्या सोयाबीनवर जे काही वेगवेगळे रोग आहेत त्या सर्वांचं आपण एकात्मिक पद्धतीनं नियंत्रण या कॉम्बिनेशनपासून करू शकतो. तर मित्रांनो ही झाली आपल्या सोयाबीनवर तिसऱ्या फवारणीबद्दलची सविस्तर माहिती. जर माहिती आवडली असल्यास चॅ व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.